राजाधिराजा तू होऊनी संत.
जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तुझ सज्जन अवतारी, तुझे नाम हे संकटहारी, हित विहित मी शुभाशिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. शंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, राक्षसाचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. आलो तव द्वारी आरती गाया. आलो तव द्वारी आरती गाया.
गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार वंदित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, राजा शिवछत्रपती महाराज की
जय.
राजा शिवछत्रपती महाराज की नमः पार्वती पते हर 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 हर.
जय.
प्रतिभचंद्र दुर्लेखेव वर्ती विष्णू वंदिता शहासुत शिवसैष्य मुद्रापत्राय राजते.
मुलगा तुला जगात येऊन या स्वराज्याच्या हितासाठी, कल्याणासाठी, या रयतेच्या सुखासाठी आणि हक्कासाठी एक हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं आहे. जिजाऊंचा दृष्टिकोन चांगला असल्यामुळे त्यांनी शिवरायांना घोडेस्वारी, तलवारबाजी यांचे प्रशिक्षण दिले. राजरोहिना कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस जिजाऊंनी शिवरायांना दिले होते. ज्येष्ठांचा आदर सन्मान, स्त्रियांचा आदर सन्मान आणि हे संस्कार त्यांनी त्यांना
छत्र, महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, स्वराज्य संस्थापक राजाधिराज श्रीमंत श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. सर्वप्रथम आजच्या शिवजयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आपली अची विद्यार्थिनी कुमारी दवणे श्रद्धा तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावी अशी माझी नम्र विनंती. मैत्रिणींनो, सुलतानशाही निजामशाही यांच्या जुलूम अत्याचाराने आपल्या महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. अशा वेळी दिनांक 19 फेब्रुवारी 1630 मध्ये एका तेजस्वी ताऱ्याने जन्म घेतला आणि तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होय. 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. मरगळलेल्या मनाला आणि जळणाऱ्या मातीला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हाल. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. हो, नाव त्याचं अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे आणि निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौजा फाटलय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे जळजळ. वाटेत भेटेत त्यानं ठेचीत चिरडीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे.
आसे कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रत्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजांचा अधिपती सारा राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
आम्ही अरमरणाचा काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची. अर भ्या कुणाला धावतो र, प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, हाकर सरणावरची रोज रखायाची. रयतेचा राजा तो आम्ही हात हृदयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकड तुकड झालं तरी बी कणाकणान झुंजतो र. शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार. हे
मराठे वीर दौडले सात, खालून आगवर आग आग बाजूनी, खालून आगवर आग आग बाजूनी, समशेर उसळली सहस्र पूर इमानी, गळीत लोपले सात जीव ते मानी, खगसात जळाले अभिमानी वनव्यात, खगसात जळाले अभिमानी वनव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
चला या.
हा उद्घाटन झालेला आहे. धन्यवाद मॅडम.
चालेल, आता काही नाही. छान काढले सगळे चित्र. प्रदर्शन मीच मांडले, त्याच्यावर मला सगळं माहिती.
या ठिकाणी काही शिक्षकांनी यांनी सुद्धा सहभाग दाखवला आणि या ठिकाणी त्यांनी पालक उपस्थित आहेत. सर्वांचे देखील विद्यालयाच्या वतीने आभार मानते. धन्यवाद. त्यानंतर सगळ्यांनी सावधान, शाळा चालवणे, सर्व विद्यार्थी कार्यक्रमातील सर्व विद्यार्थी विसर्जन आणि आमंत्रण यायचे. नंतर सात्विक वरती यायचं स्टेजवर. वर्ग शिक्षक आणि विद्यार्थी सर्वांनी पटकन वरती यायचंय.
आणि त्या पद्धतीने अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही सर्वांनीच सादर केलेला आहे. आणि म्हणून सर्वात आधी खूप जोरात आपण आपल्यासाठीच टाळ्या वाजवूया, जोरात वाजवूया, वेशीपर्यंत आवाज जाईल आपला.